eknathshindeंच्या उपमुख्यमंत्रीपदाचा सस्पेन्स आता संपल्याचं पाहायला मिळत आहे. eknathshinde आज उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार आहेत. शिंदेंसाठी थोड्याच वेळात राजभवनावर पत्र जाईल. shivsena आमदारांच्या मनधरणीला आता यश आल्याचं पाहायला मिळत आहे. मोठी आणि महत्त्वाची अपडेट, eknathshinde आज उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार अशी माहिती मिळते. उपमुख्यमंत्रीपदाच्या सध्या सस्पेन्स संपलाय आणि eknathshinde हे आज उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतील. शिंदेंसाठी अगदी थोड्याच वेळात राजभवनावर या संदर्भातलं पत्र जाईल आणि shivsena आमदारांच्या मनधरणीला सध्या यश आल्याचं पाहायला मिळत आहे.
काही संकटमोचक एकनाथजी त्यांनी आता जाहीर केलेलं आहे, ते शपथ घेणार आहेत, ते कुठेही नाराज नाहीत. त्यांनी काल परवा सांगितलं, राजभवनावर येऊन पण त्यांनी सांगितलं आपल्या समोर, ते कुठेही नाराज नाहीयेत. पण नाराजचा प्रश्न कुठे आला?
त्यांचे नेते मनधरणी करतायत की त्यांनी मंत्रिमंडळात असावं, उपमुख्यमंत्री पदाची शपथ घ्यावी.
निश्चित मला वाटतं, मला खात्री आहे एकनाथजी मंत्रिमंडळातच राहतील, उपमुख्यमंत्री म्हणून त्या शपथ घेतील. मी आता त्यांना भेटायला चाललो.
फडणवीसांकडून काय निरोप घेऊन आलेला आहात?
नाही, माझं फडणवीस साहेबांचे मंदिरातलं दर्शन झालं तर भेट नाही, मी फक्त भेटायला चाललेलो साहेबांना.
आणि पुढची महत्त्वाची अपडेट, एकनाथ शिंदेंच्या भेटीसाठी सध्या गिरीश महाजन हे वर्षावर पोहोचलेले होते. तर एकनाथ शिंदेंचा संदेश घेऊन shivsena नेते आता सागर बंगल्यावर जाणार आहेत. एकनाथ शिंदेंचा कोणता संदेश shivsena नेते हे फडणवीसांना देणार हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असेल. shivsena गटनेते eknathshinde यांचा संदेश घेऊन shivsena नेते राहुल शेवाळे, उदय सामंत, संजय शिरसाट, भाजपचे गटनेते देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतील आणि त्यासाठी ते सागर बंगल्यावर पोहोचल्याचं पाहायला मिळत आहे. त्या संदर्भातली ही दोन दृश्य, शिवसेनेचे नेते सागर बंगल्यावर पोहोचल्याची दृश्य, अनेक महत्त्वाचे नेते त्यामध्ये सहभागी आहेत. गिरीश महाजन हे सुद्धा वर्षा बंगल्यावर पोहोचलेले होते, त्याविषयी आपण ही दोन दृश्य सध्या पाहू शकतोय. तर या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी पंकज दळवी सध्या आपल्यासोबत आहेत. पंकज, आपण पाहतोय शपथविधीसाठी अवघे 2 तास शिल्लक राहिल्याचं पाहायला मिळत आहे. त्याआधी या घडामोडी सध्या सुरू आहेत. गिरीश महाजन वर्षा बंगल्यावर पोहोचलेले आहेत. सोबतच शिवसेनेचे नेते आता सध्या देवेंद्र फडणवीस यांची भेट घेण्यासाठी पोहोचल्याचं पाहायला मिळत आहे.
आपण बघतोय दोन्ही बाजूनी संवाद जो आहे तो सुरू आहे. उदय सामंत असतील, संजय शिरसाट असतील, राहुल शेवाळे असतील, हे देवेंद्र फडणवीस यांच्या सागर बंगल्यावरती मेसेज घेऊन आलेले आहेत. तर गिरीश महाजन ज्यांना एकनाथ देवेंद्र फडणवीस माफ करा त्यांचे संकटमोचक म्हणून त्यांना ओळखलं जातं, ते देवेंद्र फडणवीसांचा मेसेज घेऊन इथे आलेले आहेत. दोघांकडनंही या गोष्टींमध्ये मध्यमार्ग निघावा आणि गोष्टीच्या माध्यमातून चुकीचा मेसेज जाऊ नये याच्यासाठी सर्वसमावेशक तोडगा निघावा याच्यासाठी प्रयत्न चालू आहेत. eknathshinde शपथ घेणार हे आता जवळजवळ निश्चित झालेलं आहे. मात्र कशा पद्धतीनं ही भूमिका असेल, कुठल्या भूमिकावरती ते निर्णय होईल किंवा कुठल्या पदांविषयीचा काय निर्णय होईल, या सगळ्या महत्त्वाच्या गोष्टी असणार. आपण बघतोय वर्षा बंगल्याच्या बाहेरच्या या हालचाली आहेत, कार्यकर्त्यांच्या नेत्यांच्या गाड्या ज्या आहेत त्या वर्षा बंगल्याबाहेर मोठ्या प्रमाणात लागलेल्या आहेत, पोलीस बंदोबस्त आहे, दोन्ही बाजूनी चर्चा आणि वाटाघाटी ज्या आहेत त्या सुरू आहेत. eknathshinde यांच्या शिवसेनेचं एक शिष्टमंडळ जे आहे ते सागर बंगल्यावरती पोहोचलेलं आहे. सागर बंगल्यावरती eknathshinde यांचा मेसेज घेऊन राहुल शेवाळे असतील, उदय सामंत असतील किंवा मग संजय शिरसाट असतील, ही लोक गेली आहेत. तर गिरीश महाजन इथे आले. आपण बघितलं गिरीश महाजन यांनी जो संवाद साधला माध्यमांशी, तर गिरीश महाजन खरं तर एकनाथ देवेंद्र फडणवीस बाप्पा यांचे संकटमोचक म्हणून ओळखले जातात. जेव्हा काही अडचणीचे असे प्रसंग येतात जिकडे कोंडी फोडायची वेळ येते, मग ते आंदोलन असो, उपोषण असो किंवा मग कुठल्या महत्वाच्या निर्णयातली कोंडी असो, अशा वेळी गिरीश महाजन हे नेहमी पुढे आलेले दिसतात. म्हणून गिरीश महाजन यांना एकनाथ देवेंद्र फडणवीस यांचे संकटमोचक म्हटलं जातं. देवेंद्र फडणवीस यांचे हेच संकटमोचक वर्षा बंगल्यावरती आलेले आहेत. त्यामुळे नक्की काय मेसेज त्यांनी आणला, कोंडी कशा पद्धतीने फुटली जाणार, गेल्या काही दिवसापासून जी चर्चा आहे, गृह खातं असेल, महसूल असेल, नगर विकास असेल किंवा सार्वजनिक बांधकाम MSRDC असेल, गृह खातं असेल, अर्थ खातं असेल, या सगळ्या विषयावरनं जो एक संभ्रमाचं वातावरण निर्माण झालेलं आहे त्याच्यावरती काय तोडगा निघणार हे महत्त्वाचं असणार आहे. दोन्ही बाजूनी संवाद सुरू आहे. खरं तर हा संवाद यापूर्वीच जो आहे तो साधला जाणं गरजेचं होतं, कारण शपथविधीसाठी अवघे आता 2 ते 3 तास उरलेले आहेत. 4 ते 4:30 पर्यंत सगळ्या आमदारांना, शपथविधीला येणाऱ्या लोकांना शपथविधीच्या ठिकाणी पोहोचण्याचे आदेश दिलेले आहेत. असं असून सुद्धा अजूनही चर्चा सुरू आहेत. ज्या अर्थी अजूनही चर्चा सुरू आहेत त्या अर्थी कुठे ना कुठेतरी काही ना काही गोष्टी या अडकलेल्या आहेत. त्याच सोडवण्यासाठी दोन्ही बाजूची मंडळी जी आहेत ते एकमेकांशी संवाद साधताय. मग तो गिरीश महाजन वर्षावरती आले असतील, देवेंद्र फडणवीसांचा मेसेज घेऊन तो उदय सामंत असतील, राहुल शेवाळे असतील किंवा मग संजय शिरसाट हे एक मेसेज घेऊन सागर बंगल्यावरती गेलेले आहेत. त्यामुळे हा संवाद सुरू झालेला आहे. मात्र शपथविधीला 2 तास असताना हा संवाद सुरू झाला. याच्या आधी या बाबतीतला निकाल महत्वाचा असणार आहे. eknathshinde हे आता नक्की झालेलं आहे की eknathshinde शपथविधी करण्यास सहभागी होणार हे नक्की झालेलं आहे. सागर बंगल्यावरती जे मंडळ गेलं होतं त्यांच्याशी जी चर्चा झाली तिकडनं एक महत्वाची बातमी येते, अत्यंत महत्वाची बातमी. सागर बंगल्यावरती शिष्टाई करायला गेलेल्या मंडळांनी eknathshinde यांचा होकार जो आहे तो कळवलेला आहे. eknathshinde यांचा होकार, ते शपथ घेणार, उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आणि ते सत्तेत सहभागी होणार. ही अत्यंत महत्वाची अपडेट आहे आत्ताची, जी आपण आपल्या प्रेक्षकांना दाखवतोय की सागर बंगल्यावरती राहुल शेवाळे असतील, त्याच्यानंतर संजय शिरसाट, उदय सामंत यांच्या गेलेल्या शिष्टमंडळानं देवेंद्र फडणवीस यांना शपथ eknathshinde यांच्याविषयीचा होकार कळवल्याचं समजतंय. त्यामुळे आता eknathshinde हे गृह उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार हे आता नक्की झालेलं आहे. त्यामुळे आताच्या सरकारमध्ये देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री, eknathshinde उपमुख्यमंत्री आणि अजित पवार उपमुख्यमंत्री हे 3 नेते आज शपथ घेणारे नक्की होते. काही वेळात नेते जाऊन राजभवनामध्ये पत्र देतील. पत्र देऊन eknathshinde हे उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार याची माहिती राजभवनाला देतील आणि त्याच्यानंतर प्रोटोकॉलनुसार पहिले देवेंद्र फडणवीस, मग eknathshinde आणि मग अजित पवार हे शपथ घेतील. पंतप्रधान नरेंद्र मोदी या शपथविधीला उपस्थित असणार आहेत. सगळ्यात महत्त्वाची बातमी की शपथ घेणार का देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत eknathshinde सत्तेत सहभागी होणार का, ही कोंडी आता फुटलेली आहे आणि eknathshinde यांनी सत्तेत सहभागी व्हायचा, उपमुख्यमंत्री पदाची शपथ घ्यायचा निर्णय घेतलेला आहे. तुर्तास कुठल्या पदांवरती कोणाला दिली जातील यावरती अजून तोडगा निघालेला नसला तरी सुद्धा मधला जो काळ असणार आहे, 3 नेत्यांनी शपथ घेतल्यानंतर मुख्य शपथविधीच्या आधी जो आहे विस्तार जो पहिला होईल त्यापूर्वी जे आहे ती सगळी प्रक्रिया पार पडेल.
हो नक्कीच पंकज, तुम्ही म्हटल्याप्रमाणे एकनाथ शिंदेंचा संदेश घेऊन जे शिवसेनेचे नेते होते ते सागर बंगल्यावर पोहोचल्याचं तुम्ही म्हटलं. सध्याची आपण ही सागर बंगल्याबाहेरची दृश्य पाहतोय, ज्या ठिकाणी eknathshinde यांचा संदेश घेऊन शिवसेनेचे महत्त्वाचे नेते हे पोहोचलेले होते आणि त्यांच्या काही प्रतिक्रिया सुद्धा समोर येतात, ते माध्यमांशी संवाद साधू शकतात. मात्र महत्त्वाची अपडेट एकनाथ शिंदेचा.
सर आवाज नहीं आ रहा है सर, प्लीज प्लीज आवाज नहीं आ रहा सर, सर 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 एक मिनट सर, क्या क्या फैसला हुआ है, क्या?
माननीय एकनाथ शिंदे साहब महाराष्ट्र राज्य के मुख्यमंत्री पद की शपथ लेंगे. चल चल लवकर चल ना.
तर आपण पाहिलं उदय सामंत हे सध्या माध्यमांशी बोलत होते, त्यांची आपण प्रतिक्रिया पाहिली. अनेक महत्त्वाचे नेते हे सागर बंगल्यावर पोहोचलेले होते. देवेंद्र फडणवीस यांच्यासोबतची त्यांची भेट झालेली आहे. एकनाथ शिंदेंचा त्यांनी संदेश दिलेला आहे, त्यांचा होकार त्यांनी कळवल्याचं सध्या पाहायला मिळत आहे. महत्त्वाचे अपडेट आपण सध्याही पाहू शकतो. सोबतच eknathshinde यांच्या वर्षा निवासस्थानाबाहेरची दृश्य, गिरीश महाजन हे पोहोचलेले होते आणि eknathshinde हे आज उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार हे आता फिक्स झालेला आहे. शिंदेसाठी थोड्याच वेळात राजभवनावर या संदर्भातलं पत्र जाईल आणि तोच संदेश घेऊन शिवसेनेचे नेते सागर बंगल्यावर पोहोचलेले होते. तर उदय सामंत यांनी नुकतीच तशी प्रतिक्रिया दिलेली आहे की eknathshinde हे उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहेत. महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची घडामोड, eknathshinde यांच्या उपमुख्यमंत्री पदाचा सस्पेन्स आता संपलेला आहे. तर पुन्हा एकदा आमचे प्रतिनिधी पंकज यांच्याकडे जाऊयात. पंकज, उदय सामंत यांची नुकतीच आताची ही प्रतिक्रिया, eknathshinde हे उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार हे त्यांनी आता फिक्स म्हटलंय.
हा नक्कीच अत्यंत महत्त्वाची आणि यावेळची सगळ्या राजकीय घडामोडींविषयीची संभ्रमावस्था जी आहे ती स्पष्ट करणारी, ती दूर करणारी ही बातमी आहे. उदय सामंत, संजय शिरसाट, राहुल शेवाळे आणि रवींद्र चव्हाण जे आहेत, रवींद्र फाटक माफ करा, ते वर्षा बंगल्यावरनं सागर बंगल्यावरती गेले. देवेंद्र फडणवीस यांच्याशी त्यांनी चर्चा केली आणि देवेंद्र फडणवीस यांना मेसेज दिला की eknathshinde हे उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेण्यासाठी तयार आहेत. त्याचवेळी eknathshindeंच्या बंगल्यावरती देवेंद्र फडणवीसांचे संकटमोचक असलेले गिरीश महाजन पोहोचले. टू वे कम्युनिकेशन झालं आणि आता महाराष्ट्राच्या राजकारणातली सगळ्यात मोठं प्रश्नचिन्ह जे होतं ते निघालेलं आहे आणि त्या वाक्याला पूर्णविराम लागलेला आहे असं आपण म्हणू शकतो. कारण एक देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री पदाची शपथ घेणार, त्याच्यानंतर या सरकारमधले सेकंड कमांडंटची भूमिका जी आहे ती eknathshinde यांच्यावरती असेल आणि दुसरे कमांडंट जे आहेत ते म्हणजे अजित पवार. म्हणजेच eknathshinde उपमुख्यमंत्री, अजित पवार उपमुख्यमंत्री आणि राज्यामध्ये पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाखाली फडणवीस सरकार स्थापन होणार हे स्पष्ट झालेलं आहे. तिन्ही मित्रपक्ष महायुती याच्यावरनं काही मतभेद होतात का, काही भिन्नता होते का आणि वेगळे होतात का, की काही वेगळा निर्णय घ्यावा लागतो, काही अडचणीचे प्रसंग येतात का, ही प्रसंग किंवा ही सिच्युएशन निर्माण झाली होती. मात्र आता या सगळ्या परिस्थितीमध्ये महायुती ही इंटॅक्ट आहे हे आता स्पष्ट झालेलं आहे. eknathshinde शपथ घ्यायला तयार झालेत. आपण कालपासून सगळ्या घटना क्रोनॉलॉजिकली बघितल्या तर काल सकाळी eknathshinde आणि देवेंद्र फडणवीस यांची दुपारी भेट झाली. अजित पवार सुद्धा त्या भेटीच्या वेळी जे आहे ते उपस्थित होते असं आपल्याला म्हणावं लागेल. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे eknathshinde यांची दुसरी बैठक जी आहे ती दुपारनंतर संध्याकाळची 7:30च्या सुमारास eknathshinde यांच्या बंगल्यावर झाली. देवेंद्र फडणवीस स्वतः पुन्हा आले होते. त्याच्यानंतर तोडगा निघेल अशी अपेक्षा होती, मात्र तोडगा काही निघत नव्हता. रात्री 2:30 पर्यंत शिवसेनेचे आमदार वर्षा निवासस्थानी तळ टोकून होते. चर्चा झाली, गप्पा झाल्या. eknathshinde यांनी सत्तेत राहावं, कारण सत्तेत जर का ते असतील तर त्यांचा वचक राहील, सत्ता टिकवता येईल आणि सरकारवरती अंकुश राहील आणि पक्षसुद्धा संघटना सुद्धा मजबूत होईल, ही त्यांची भूमिका होती. आणि त्याच्यानंतर सकाळी सुद्धा सगळे आमदार eknathshinde यांच्या वर्षा बंगलोच्या बाजूलाच मुक्तागिरी बंगला आहे ज्यात उदय सामंत राहतात, त्यांनी पत्रकार परिषद घेतली. त्याच्या आधी सगळे आमदार तिकडे जमले. पत्रकार परिषदेमध्ये उदय सामंत या सगळ्या प्रक्रियेतला एक महत्त्वाचा धागा होते. त्यांच्यासारख्या जबाबदार व्यक्तीनं भूमिका घेतली की जर का eknathshinde सहभागी होणार नसतील तर मग आम्ही सुद्धा सत्तेत सहभागी होणार नाही किंवा पदं आम्हाला मंत्रिपद नको. आणि त्यामुळे संभ्रम जो होता तो अधिक ठळक झाला. eknathshinde भूमिका काय घेतात याच्याकडे लक्ष लागलं होतं. मुक्तागिरी असेल, वर्षा असेल, सागर बंगला असेल, याच्या बाहेर हालचाली वाढल्या. त्या त्या पक्षाचे नेते, मंत्री तिकडे, माजी मंत्री तिकडे यायला लागले. काय होते कळत नव्हतं. आणि अचानक देवेंद्र फडणवीस यांचे संकटमोचक म्हणून ज्यांची ओळख आहे ते गिरीश महाजन वर्षा बंगल्यावरती आले. वर्षा बंगल्यावरती जाताना त्यांनी माध्यमांच्या समोर प्रतिक्रिया दिली की देवेंद्र फडणवीस यांच्या मेसेज घेऊन मी आलो नाही, तर त्यांच्याशी बोलायला आलेलो आहे आणि eknathshinde शपथ घेतील असा मला विश्वास आहे. तिकडेच गोष्टी हळूहळू स्पष्ट व्हायला लागल्या होत्या. जसे गिरीश महाजन इथे पोहोचले तसं रवींद्र फाटक असतील, राहुल शेवाळे असतील, उदय सामंत असतील आणि संजय शिरसाट हे सागर बंगल्यावरती गेले. टू वे कम्युनिकेशन झालं. मात्र हे टू वे कम्युनिकेशन झालं. शपथविधीला 2 तास शिल्लक असताना शपथविधी अगदी कधी होईल अशी शक्यता असताना, सगळी लोक तिकडे जमायला सुरुवात झाली असताना हे टू वे कम्युनिकेशन सुरू झालं आणि एकदाचा तोडगा निघाला. eknathshinde हे उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार हे नक्की झालं. हे जे शिष्टमंडळ देवेंद्र फडणवीस यांना भेटायला गेलं होतं, मग त्यात उदय सामंत, रवींद्र फाटक असतील, राहुल शेवाळे असतील आणि संजय शिरसाट, हेच राजभवनावरती देवेंद्र eknathshinde यांच्या शपथविधीचं पत्र घेऊन राजभवनामध्ये गेले. प्रोटोकॉल असतो, सगळ्यात आधी सत्ता स्थापनेचा दावा करावा लागतो. सत्ता स्थापनेच्या दाव्यामध्ये ज्या आमदारांचं समर्थन आहे त्यांच्या सहीचं पत्र द्यावं लागतं आणि त्याच्यानंतर सत्ता स्थापन करताना जे शपथ घेणार आहेत, मग मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि त्यासोबत जे मंत्री यांच्या नावाचं पत्र हे त्या त्या पक्षाकडनं दिलं जावं लागतं. eknathshinde यांचं पत्र बाकी होतं, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांचं पत्र कालच गेलं होतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिन्ही पक्षाच्या तीन वेगळ्या पत्रिका होत्या. एक अजित पवारांच्या पत्रिकेने आणखीन संभ्रम निर्माण केला होता दिवसभरात, कारण अजित पवारांच्या पत्रिकेवरती फक्त देवेंद्र फडणवीस आणि अजित पवारांचं नाव होतं. eknathshinde यांच्या शिवसेनेच्या पत्रिकेवरती eknathshinde, माफ करा, देवेंद्र फडणवीस आणि इतर मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळ असं म्हटलं होतं. भाजपाच्या पत्रिकेवरती सुद्धा तेच म्हटलं होतं. त्यामुळे नक्की काय होतं हे कळत नव्हतं. कुठेतरी घोडं अडले, कुठेतरी अडचणी आहेत, हे प्रेशर टॅक्टिक आहे का, या सगळ्या चर्चा सुरू होत्या. मात्र या सगळ्यावरचा पडदा आता बाजूला झालेला आहे आणि eknathshinde उपमुख्यमंत्री होणार महाराष्ट्राचे हे आता नक्की झालेलं आहे.